नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यापासून वगळण्यात आलेला आहे. तर ते 7 जिल्हे कोणते आहे किंवा त्यांना का पीक विम्यामधून वगळण्यात आलेला आहे किंवा त्यांना पीक विमा का दिला नाही, त्याची सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आवडला तर शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी खूप महत्त्वाचं असं अपडेट आहे की केंद्रीय तांत्रिक सल्लागार समितीने दिलेल्या निर्णयामुळे आपल्या महाराष्ट्रातील तब्बल 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या पीक विम्यापासून पीक विम्याचा लाभ सध्या तरी मिळण्याची शक्यता दिसत नाही, अशी माहिती समोर आलेली आहे. त्यातच हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी, कारण या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खूप साऱ्या कमेंट असतात की ताई पीक विमा का मिळाला नाही किंवा का कधी मिळणार आहे. तर या जिल्ह्यातील अजून पीक विमा हा जमा झालेला नाही, त्याचबरोबर नुकसान भरपाईसुद्धा मिळालेली नाही. अशा दुष्काळ सदृश परिस्थिती असलेल्या जिल्ह्यांमध्ये सध्याही शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही, यापासून ते वंचित राहते की काय असा प्रश्न देखील आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पडलेला आहे. तर कारण दुष्काळ सदृश परिस्थिती, पिकांचे नुकसान यासाठी भरपाई पुढे आता मिळते की नाही हा प्रश्न सर्वांपुढे पडलेला आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती आता कृषी विभागाने पीक विम्याचे प्रकरण योग्यरित्या न हाताळल्यामुळे पीक विमा कंपनीने केंद्र शासनाकडे केलेल्या अपिलामध्ये या पीक विमा कंपनीच्या बाजूने निकाल न लागल्यामुळे आता कृषी बांधवांना या पीक विम्यापासून वंचित राहावे लागणार आहे. त्याचबरोबर यावर्षी हिंगोली जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 5,12,000 शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्यासाठी अर्ज केलेला होता. राज्य शासनाच्या माध्यमातून केवळ 1 rupya pik vima ही योजना शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली होती आणि याचमध्ये आता 3,26,000 हेक्टरावरील पिकांचा पीक विमा <clears throat> काढण्यात आलेला आहे आणि यासाठी एकूण 1,721 कोटी रुपयांची विमा संरक्षण शेतकऱ्यांना मिळालेले होते. परंतु जो पावसाचा खंड पडलेला होता, म्हणजेच 21 दिवसापेक्षा जास्त पडलेला पावसाचा खंड ज्या जिल्ह्यामध्ये आहे त्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती ही निर्माण केली जाते. आणि याच दुष्काळ सदृश परिस्थितीमुळे उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणावरती घट आलेली आहे. प्रामुख्याने सोयाबीन पिकाला सुद्धा घट आलेली आहे आणि या सोयाबीन पिकावरती सुद्धा मागच्या वर्षी येलो मोजॅकचा प्रादुर्भाव झाल्यामुळे सोयाबीन पिकाचे सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नुकसान हे झालेले आहे. आणि यातच नंतरची अतिवृष्टी, पूर परिस्थिती यातही मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचे नुकसान झालेले आहे आणि नुकसान भरपाई मिळण्यासाठी परंतु पीक विमा कंपनीने नुकसान कमी झाल्याचा दावा त्या विभागाकडे नोंदवला आहे आणि याच आयुक्तांनी राज्य शासनाकडे अपील देखील केले आहे. तर यामध्ये तडजोड करून pik vima कंपनीने pik vima न देण्याचे दर्शविलेले आहे. मात्र पीक पाहणी अहवालानंतर पुन्हा 50% नुकसान भरपाईसाठी तयारी देखील दर्शवलेली आहे. आणि यातच कृषी विभागाकडून 59% नुकसानीपोटी 171 कोटीची भरपाई देण्याची मागणी देखील करण्यात आलेली आहे. परंतु यामध्ये जिल्हा अधिकाऱ्यांच्या मध्यस्थानी करून 54% नुकसान भरपाई देण्याचे विमा कंपन्यांना आव्हान देखील केलेले आहे आणि यासाठी कंपनी देखील तयार झालेली होती. मात्र कृषी विभागाने यामध्ये तडजोड न केल्यामुळे हे कृषी विभागाच्या आडमुख्या धोरणामुळे आपल्या सर्व शेतकऱ्यांना त्याचा फटका बसत आहे. आणि याच प्रकारे केंद्रीय पीक विमा कंपनीकडे केंद्र शासनाने अपील केले आणि या अपिलावर 15 सप्टेंबर पासून निर्णय देखील घेण्याचा विचार करण्यात आलेला आहे. असून हिंगोली जिल्ह्यातील जे पिकांचं नुकसान झालेलं आहे तर त्यामध्ये उडीद, मूग आणि सोयाबीन या तीनही पिकांचे उत्पन्न सर्वसाधारण असल्याची माहिती समोर येत आहे. तर याची केंद्रीय तांत्रिक सल्लागार समितीने ही माहिती फेटाळल्यामुळे हा पीक विमा फेटाळण्यात आलेला आहे आणि याच कारणामुळे मागील काही दिवसांपासून पीक विमा मिळण्यासाठी हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी आंदोलन करत होते. त्याचबरोबर गोरेगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आपले अवयवदान विक्रीला काढलेले होते की आणि पीक विमा परतावा द्यावा अशी मागणी करू लागलेले होते. परंतु प्रतिनिधी मात्र कोणतेही ठोस पुरावा न घेतल्यामुळे आणि पीक विमा कंपनीने देखील यावर पाठ फिरवलेली आहे आणि याचमुळे परिणामी हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यापासून वंचित राहावं लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती हिंगोली जिल्ह्यातील सर्वात महत्त्वाची अशी अपडेट. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असेच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.